नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण याच्यावरच बोलत होतो की वैदिक धर्मियांनी कसं मुस्लिमांचं दमन सुरू केलेलं आहे, जैनांचं सुरू केलेलं आहे, नवबौद्धांचंही काही प्रमाणात चालूच आहे आणि जे हिंदू आहेत, जे बहुजन आहेत, त्यांचे तर जातीपातीमध्ये संघर्ष पेटवून, त्यांच्या झगडे लावून आणि बऱ्याच प्रमाणात त्यांना अज्ञानात आणि दारिद्र्याच्या अंधकारात कसं सडावं लागेल यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. जैनांबद्दल आज बोलणं आवश्यक अशासाठी आहे की आपल्या सर्वांना आतापर्यंत माहीत झालं असेल की HND ट्रस्टची जी मॉडेल कॉलनीमधली 3 एकर जमीन होती, जो ट्रस्ट होता तिथे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आणि एक प्राचीन जैन मंदिर, महावीरांचं मंदिरही तिथे आहे. त्या संदर्भात चुकीचे गैरव्यवहार केले गेले, ती जागा गहाण ठेवली गेली, परस्पर विकली पण गेली होती आणि त्याविरुद्ध जैनांचे जी एक रोष आहे, संताप आहे, तो मोर्चांच्या रूपाने व्यक्त झाला. जैन साधू साध्वीसुद्धा त्या महाआंदोलनामध्ये सामील झाले. आमचे मित्र ॲडव्होकेट योगेश पांडे हे ती केस अजूनही हायकोर्टामध्ये लढवत आहे. आता धर्मादाय आयुक्तांनी जैसे थे असं आदेश दिलाय खरा, परंतु या सगळ्या प्रकरणात ही गहाण बँकेकडे गहाण असलेली जमीन परस्पर गोखले बिल्डर्स यांना विकण्याचा सुद्धा सौदा झाला, करार झाला, खरेदी खत सुद्धा करण्यात आलं. आणि पुढे झालेली गोष्ट अशी की या गोखले बिल्डर्सचे जे एक पार्टनर होते मुरलीधर मोहोळ, खासदार मुरलीधर मोहोळ, जे पुण्याचे पूर्वी महापौर सुद्धा होते, त्यांचा या प्रकरणामध्ये राजकीय म्हणा किंवा वैदिकवादी एक तंत्र वापरायचं, त्यांनी ते या गोखले बिल्डर्सचे ते पार्टनर होते. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये झालं असं की खुद्द भगवान महावीरांचं मंदिर गहाण पडलं, विकलं गेलं. त्या ट्रस्टच्या स्थापनेच्या जी संहिता आहे किंवा जी घटना असते प्रत्येक ट्रस्टची, त्याच्यामध्ये ही जमिनीची खरेदी विक्री हा काही ट्रस्टचा मुळात उद्देश नाही, कारण ते ना नफा ना तोटा आपल्या या पद्धतीने चालणारी एक सेवाभावी संस्था आहे, सेवाभावी संस्था असते आणि हजारो विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये राहून गेलेले आहेत. आता या प्रकरणामध्ये आता निलेश नवलाखा जे चित्रपट निर्माते पण आहेत, ज्यांनी राष्ट्रीय 3 पारितोषिक मिळवली, फॅन्ड्रीसारखा आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट निर्मिती करण्याचा मान त्यांच्याकडे जातो. सामनानंतरचा तो दुसरा माइलस्टोन असणारा एक चित्रपट आहे. त्याच्या निर्मितीत त्यांनी सर्वार्थाने तनमन धनाने त्याच्यामध्ये ते सहभागी झाले. एक उत्कृष्ट चित्रपट बनवला आणि त्यांनी असे 10 चित्रपट त्यापेक्षाही अधिक बनवले आहेत आणि ते दिग्दर्शकही आहेत. त्यांनी आता एक चित्रपट दिग्दर्शितही केलेला आहे अत्यंत कुशलपणे. त्यांनी समाज माध्यमांमध्ये फेसबुकवर एक व्हिडिओ टाकला आणि त्यांनी त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ महापौर असताना यांची नवलाखा त्यांचा बांधकाम व्यावसायिक आहे छोटेसे, त्यांचा बालेवाडीतल्या एका प्रकल्पाला त्यांनी अत्यंत जाणीवपूर्वक धाकदपटशा करत ती कामच तिथे होणार नाही, तिथे बांधकामच होणार नाही आणि शेवटी नवलाखा शरण येतील अशी त्यांची कल्पना असावी. त्यांनी तसे अधिकाऱ्यांना, जे काही बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, नगर योजना विभागाचे अधिकारी आहेत, 2 लेखी आदेशही काढले. आणि ही पोस्ट ज्यावेळेस फेसबुकवर प्रसिद्ध झाली त्यांना निलेश नवलाखा यांना धमक्या यायला सुरुवात झाल्या, तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुमचं हे करू, तुमचं ते करू. आता तुम्ही मला सांगा की व्यावसायिकांना व्यवसायच करू द्यायचा नाही, त्यांच्याकडे फक्त स्वार्थी बुद्धीने राजकीय नेत्यांनी आपल्याला फंड मिळावेत किंवा काहीतरी खंडणी मिळावी अशा हेतूने जर अशा प्रकारचं उद्योग केलं असेल, आणि ही 2010 सालची गोष्ट 2025 आहे, आता गेल्या 15 वर्षामध्ये त्यांचं बांधकाम 1 इंच सुद्धा पुढे सरकलं नाही. हायकोर्टामध्ये नवलाखा गेलेले आहेत, तरीही अजून तिथेही निर्णय लागत नाही आहे. आणि महानगरपालिकेचे अधिकारी एवढे ढिम्म आहेत की त्यांनी त्याच्यावर एकदा लाल फितीत टाकल्यासारखं ते प्रकरण करून टाकलंय आणि दुर्लक्षित ठेवलेलं आहे. त्यात या धमक्यांचा मारा चालू आहे. ही एकच घटना नाही आहे जैनांच्या बाबतीत घडणारी, ही पालीताना बाबतीत घडली होती. माउंट आबूच्या नेमीनाथांच्या जे त्यांचं निर्वाण स्थळ आहे त्याच्याबद्दलही वाद होता. त्यानंतर सम्मेद शिखरचाही वाद त्यांनी बीजेपीचेच सरकार असताना काढला. आणि जैनांचं निर्दालन कसं करायचं, त्यांना त्रास कसा द्यायचा याचा प्रकार सुरू केलेला आहे.
आपल्याला माहीत असेल की 8व्या 9व्या शतकामध्ये दक्षिणेत या वैदिकांनीच हिंदू राजांना कच्छपी लावून हात धरून जैनांच्या विरुद्ध फार मोठी हिंसक मोहीम राबवली होती. त्यात हजारच्या वर जैन साधू अक्षरशः सुळावर चढवण्यात आले होते, मारले गेले होते आणि त्याची शिल्प सुदैवाने आजही उपलब्ध आहेत. बौद्ध धर्माचं तर यांनी उच्चाटन एवढं केलं होतं की भारतातनं बौद्ध धर्म नामशेषच झाला होता. आताची गंमत अशी आहे की बीजेपी सरकारला सर्वात मोठी आर्थिक मदत करणारे जैनच आहेत. जैनांनी आपल्या थैल्या त्यांच्यासाठी मोकळ्या सोडल्यात, मतदान सुद्धा भरभरून केलेलं आहे. असं असताना जर जैनांचा असा छळवाद होत असेल तर उपकारकर्त्यांवर सुद्धा उलटणारे हे वैदिकवादी असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वैदिकवादी म्हणजे नुसते वैदिक नव्हे तर वैदिक प्रभावाखाली येऊन त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करणारे, त्यांच्या नजरेत ठसण्यासाठी कुठेतरी आपण वैदिकच कसे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करणारे हे सगळे वैदिकवादी असतात. या वैदिकवादी लोकांनी वैदिकांनी जेवढं नुकसान केलंय या वैदिकवादी लोकांनी जास्त केलेलं आहे, कारण त्यांच्या कडूनच हे सगळे गोष्टी घडवून आणल्या जात असतात. नाहीतर हजारो साधू सुळावर चढवले जाणं आणि आता देशामध्ये त्यांची जी पवित्र मंदिरस्थानं आहेत त्याच्या बाबतीत अगदी हिंसक वाद निर्माण करणं आणि पुण्यासारख्या शहरामध्ये भर मध्यवस्तीतली महत्त्वाची मॉडेल कॉलनीतली जागा आणि ती जागापेक्षा महत्त्वाचं तिथलं असणारं भगवान महावीरांचं, तीर्थंकर महावीरांचं मंदिर सुद्धा भडकवण्यासाठी, पाडून टाकण्यासाठी, कारण ते धर्मादाय आयुक्तांनी जो आदेश काढलाय त्याच्यामध्ये त्याला वास्तू म्हटलंय. लक्षात घ्या, ते प्रत्यक्षात भगवान महावीरांचं मंदिर आहे. ट्रस्टी कोण होते? ट्रस्टी जैनच आहेत अर्थातच, परंतु प्रत्येक धर्मामध्ये असे काही लोक असतात की जे पैशांसाठी आपल्या बापाला, आई बापाची सुद्धा पर्वा करत नाहीत, धर्माची काय करणार. त्यांनी हे कृत्य केलं, कोणत्या स्वार्थाने केलं हे त्यांचं त्यांना माहिती, कदाचित सत्य ते भविष्यात पुढे येईलच. परंतु मुरलीधर मोहोळ पुण्याचे खासदार असताना त्यांनी एका कन्स्ट्रक्शन कंपनीशी पार्टनरशिप केलेली असावी आणि नेमक्या त्याच कंपनीने ही जागा सगळी विकत घेतलेली असावी आणि ती सगळी वास्तू पाडून तिथे विकसन करत भव्य गगनचुंबी इमारती उभं करण्याचा जर दृष्टिकोन असेल तर काय? आणि निलेश नवलाखा यांच्या बाबतीत ते स्वतःहून पुढे आले समाज माध्यमांमध्ये की हा अन्याय फक्त एकट्या त्या मंदिराबाबतचा नाही आहे, व्यक्तिगतरित्या सुद्धा व्यावसायिकांना कसा छळवाद केला जातो, कसं अडवलं जातं, कसं त्यांची नाकेबंदी केली जाते, त्यांचा श्वास कोंडला जातो, गुदमरून सोडलं जातं, हे त्यांनी स्पष्टपणे जगजाहीर केलं. त्यांचं कौतुक त्यासाठी, कारण व्यावसायिक माणसं शक्यतो घाबरलेले असतात, भित्रे असतात, कारण त्यांना काय वाटतं की अजून काही वेगळे यांनी संकट उभं केलं तर काय घ्या, त्यापेक्षा आपण आपलं सहन करा, नाहीतर त्यांना जे पाहिजे ते देण्याचं साठवलोटं करून काय ज्याला मांडवली करू असा स्वरूप प्रथा द्यायचा प्रयत्न करतात. पण नवलाखा असे व्यावसायिक नाही आहेत, ते काही धनदांडगे बिल्डरही नाही आहेत, ते बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांचे छोटे छोटे प्रोजेक्ट असे अडवून त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करणं हे भारतीय जे एकंदरीतच आपल्याला दिसतं की हा जो भारतात उद्योगधंदे जास्त का वाढत नाहीत याचं कारण ही जी एक झुंडशाही, पुंडशाही, गुंडशाही एक आकाराला आलेली आहे आणि त्याला आता धर्माचं स्वरूप देण्यात आल्यामुळे आणि धार्मिक संघर्ष वाढवायचा. तर मुस्लिमांना तर त्रास कसा दिला जातो याच्यावर आपण बोललोच आहोत. सांगितलेल्या घटना फार आपण मोजक्या घटनांबद्दल बोलतो, ज्या सूक्ष्म पातळीवर, मध्यम पातळीवर, गावोगावी, खेडोपाडी, शहरोशहरी होत आहेत, त्या सर्वच आपल्या निदर्शनाला येतात असं नाही. काही लोक तर बोलतच नाही, आवाजच करत नाहीत. मग आपण एक भारतीय म्हणून कसे उभे राहणार? भारत हा सहिष्णुतेचा देश आहे, हिंदू सहिष्णू आहेत. असहिष्णू असणारा घटक एकच आहे या देशामध्ये, तो म्हणजे वैदिक आणि वैदिकवादी. या वैदिक आणि वैदिकवादी लोकांनी हा जो सर्व बाजूने उच्छाद मांडायचा प्रयोग चालू केलेला आहे तो कोणत्याही दृष्टीने समर्थनीय होऊ शकत नाही आणि तो होऊ नये असं जर खरोखर सगळ्यांनाच वाटत असेल, सगळ्यांना जर सुरक्षित जगायचं असेल, आर्थिक आपली स्थिती कोणताही भीती न बाळगता आपल्याला आपलं काम, व्यवसाय करता येईल अशी स्थिती जर नसेल तर या देशामध्ये जगणं कठीण होत जाईल. हे आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे, याला आपण विरोध केला पाहिजे. आणि मी पुन्हा पुन्हा निलेश नवलाखा यांना दिल्या जाणाऱ्या धमक्यांचा निषेध करेल आणि मुरलीधर मोहोळांनी त्यांचं जे अडवणूक केली त्यांच्या प्रकल्पामध्ये आणि महानगरपालिकेचे अधिकारी की जे फायली लाल फितीत टाकायच्या का वेगाने 2 दिवसात, तुम्हाला सांगतो 2 दिवसामध्ये हे जे HND ट्रस्टचं प्रकरणाचं आहे, 2 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी सांगशाल आणि इथे 15 वर्ष झाली अजून प्रोजेक्ट रखडलेला आहे. म्हणजे काय चाललेलं आहे? हे जे चाललेलं आहे हे अक्षरशः विधी निषेध शून्य कोणत्याही प्रकारचं एक नैतिकतेची बूज राखणारं कृत्य नाही, याचा सर्वांनी निषेध केला पाहिजे. मी तर निषेध वारंवार करतो आहे या प्रकरणाचा. आणि असं जर पुन्हा कुठेही कधीही काही घडलं तर मला तुम्हीही कळवा, मला तुम्ही सांगा, या गोष्टींकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला या अशा ज्या सूक्ष्म पातळीवर, मध्यम पातळीवर आणि मोठ्या पातळीवर चालतात या सगळ्या गोष्टी आपल्याला संगतवारपणे समाजासमोर ठेवता येतील. कारण मोठ्या घटना कदाचित माध्यमांमुळे येतात उजेडामध्ये. जसं आता या ट्रस्टचं प्रकरण एचएनडी ट्रस्टचं आलं बाहेर, कारण ते जैन समाजाने आक्रोश केला म्हणून बाहेर आलं. आक्रोश केला नसता तर काय, ते मंदिरही पडलं असतं, ते छात्रावास किंवा हॉस्टेलही पडलं असतं आणि ते बिल्डिंग उभ्या झाल्यानंतर कळालं असतं कधीतरी की अरे इथे तर मंदिर होतं, इथे तर हे होतं. तुम्ही एकीकडं स्वतःची मंदिरं आक्रमकांनी पाडली म्हणून त्याच्याबद्दल आज एवढा आकांड तांडव 21व्या शतकात करता, पण तुम्ही 21व्या शतकातच दुसऱ्या धर्माचे मंदिरांचा कब्जा करणं, त्यांना पाडणं, मोडतोड करणं किंवा अपवित्र करण्याचा प्रयत्न करणं असे उपद्व्याप जर करत असाल तर त्या गोष्टीला कोणताही धर्म मान्यता देऊ शकत नाही. वैदिक धर्मातही असली काही तरतूद असल्याचं मला आढळलेलं नाही, परंतु वैदिक मंडळीचं तत्त्वज्ञानच हे दुसऱ्यांच्या द्वेषावर, हिंसक गोष्टीवर आधारित असल्यामुळे अख्खा ऋग्वेद वाचा तुम्ही. अख्ख्या ऋग्वेदामध्ये ज्या काही इंद्राकडे किंवा वरुणाकडे किंवा नासत्यांकडे ज्या प्रार्थना केलेल्या आहेत त्या शत्रूच्या निर्धनाच्या, त्यांना संपवण्याच्या. पणी म्हणून समाज होता. पणी समाजाबद्दल काय लिहिलंय ऋग्वेदामध्ये की इंद्रा यांची हृदय आर्मीने टोचून काढ, युद्ध कर आणि त्यांना मारून टाक. अशा स्वरूपाच्या अनेक असंख्य ऋचा आहेत की ज्या अक्षरशः हिंसेला प्रोत्साहन देणाऱ्या आहेत. हे तत्वज्ञानच मानवतेचं तत्वज्ञान नाही, असू शकत नाही. आम्ही जर माणूस असो, आम्हाला माणसारखं वागायचं असेल तर आम्हाला अशा प्रकारच्या गैर गोष्टींकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. एवढंच मी बोलतो. धन्यवाद आपले. नमस्कार.